नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वाफेवरचं मसाला कारलं. हे कारलं खायला खूप छान लागतं, अजिबात कडू लागत नाही. न खाणारेसुद्धा हे कारलं अशा प्रकारे केलेलं आवडीनं खातात, मुलेसुद्धा याला आवडीनं खातात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी इथं अडीचशे ग्रॅम कारले घेतलेले आहेत, म्हणजेच पावशेर कारले घेतलेले आहेत. एकदम ताजे आणि फ्रेश कारले आहेत, असे पांढऱ्या कलरचे कारले आहेत. हे कारले खायला खूप छान लागतात आणि कमी कडू राहतात हे कारले. तर आज आपण करणार आहोत वाफेवरचं मसाला कारलं. तर आता सुरुवातीला आपल्याला हे कारले कापून घ्यायचे आहेत. आता हे कारले आपण कापून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला कारलं कापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे कट देऊन घ्यायचा आहे कारल्याला. दोन्हीकडचा भाग आपल्याला थोडा थोडा काढून टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे सगळे कारले आपल्याला कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला कारले कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळे कारले मी कापून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे. व्यवस्थित मीठ भरून घ्यायचं आहे कारल्यामध्ये. हवं तर तुम्ही यामध्ये हळद आणि लिंबूसुद्धा भरू शकता मिठाबरोबर, पण मी फक्त मीठ भरणार आहे. अशा प्रकारे आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे कारल्यामध्ये. अशा प्रकारे हे मीठ मी भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला अर्धा तासासाठी असंच मुरवत ठेवायचे आहेत कारले मीठ घातल्यानंतर. तोपर्यंत आपण याचा मसाला बनवून घेऊया. इथे एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे काप करून थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक चमचा धने घेतलेले आहेत. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत धने, खोबरं आणि शेंगदाणे. धने, खोबरं आणि शेंगदाणे व्यवस्थित आपले भाजलेले आहेत. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक भाजून घेतलेला कांदा घालायचा आपल्याला. यामध्येच थोडासा परतून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटभर लसूण, आलं आणि कांदा खालच्या मसाल्याबरोबर.
मसाला आपला व्यवस्थित भाजलेला आहे, तर आपण काढून घेऊया. काढून ह्याला थोडंसं थंड करायचं आहे, नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून मसाला काढून घ्यायचा आहे. भाजून घेतलेला मसालासुद्धा आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. तर लगेचच आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाला घालून व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे मसाला. अशा प्रकारे न पाणी घालता मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. असं व्यवस्थित बारीक झालेला आहे मसाला. कारल्यामध्ये मीठ भरून सुद्धा आपल्याला अर्धा तास झालेला आहे. तर आता आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत कारले. यामधलं सगळं मीठ काढून घ्यायचं आहे आपल्याला कारल्यामधलं. एक पाण्याने व्यवस्थित आपल्याला हे कारले धुवून घ्यायचे आहेत. यामधलं सगळं मीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे धुवून. मीठ घातल्यामुळं मिठाचं पाणी होतं आणि मिठाचं पाणी झाल्यामुळं कारल्याचा कडूपणा कमी होऊन जातो. व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आपल्याला हे कारले. कारले मी व्यवस्थित एक पाण्याने धुवून घेतलेले आहेत. यामधलं बी काढून टाकलेलं आहे मी. आता लगेचच आपल्याला यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. हे मिक्सरमधून काढून घेतलेला मसाला मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये घालायचा आपल्याला कांदा लसूण मसाला एक चमचा, काळा मसाला साठवणीचा एक चमचा घेतलेला आहे मी, धना पावडर एक चमचा, अगदी चिमूटभर हळद घालायची आपल्याला. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला कमीच घालायचं आहे, कारण कारल्याला मीठ अगोदरच आपण भरलेलं होतं, त्यामध्ये मिठाचा असर राहतो, त्यामुळे आपल्याला मीठ कमीच घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाले घातल्यानंतर मसाला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. लगेच आपल्याला ह्या कारल्यामध्ये मसाला भरायचा आहे. असं व्यवस्थित दाबून मसाला भरायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असा एकदम दाबून मी मसाला भरलेला आहे.
दुसऱ्यासुद्धा कारल्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. व्यवस्थित आपल्याला दाबून असा मसाला भरायचा आहे, म्हणजे फ्राय करताना मसाला बाहेर निघणार नाही आहे. अशा प्रकारेच आपल्याला सगळ्या कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व मसाला कारल्यामध्ये भरून घेतलेला आहे. काही शिल्लक राहिलेला नाही मसाला, सगळा मसाला मी कारल्यामध्ये भरून घेतलेला आहे. आता लगेचच आपल्याला फ्राय करायचे आहेत कारले. ते एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे आपले व्यवस्थित फुललेले आहेत. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मसाला भरून घेतलेले कारले घालायचे आहेत. अशा प्रकारे आता गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिट आपल्याला वाफेवर हे कारलं शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटानंतर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे कारलं. चार ते पाच मिनिट आपण हे झाकण ठेवून वाफेवर हे कारलं शिजवलेलं आहे. आता व्यवस्थित याला आपण हलवून घेऊया. आपण यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाहीये, फक्त आपण वाफेवरच हे कारलं बनवणार आहोत. पलटी करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला आणखीन चार ते पाच मिनिट हे वाफेवर कारलं शिजवून घ्यायचं आहे. एकूण मी आठ ते नऊ मिनिट हे कारलं शिजवून घेतलेलं आहे. असं मस्त शिजलेलं आहे कारलं, तुम्ही बघू शकता. यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त वाफेवर मी हे कारलं शिजवून घेतलेलं आहे. चवीला अप्रतिम लागतं हे कारलं. असं मस्त कारलं शिजलेलं आहे. झटपट असं आपलं वाफेवरचं मसाला कारलं तयार झालेलं आहे. खायला मस्त लागतं हे कारलं. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.